जावे मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका मने साक्षी आले, तुका मने साक्षी आले जरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणां नमो भगवते पुरुषाय तुभ्यं यदक्षरं मणाखेय नानंद भज केवलं श्रीमन्निवृत्तीनाथ इति ख्यातं दैवतमाश्रयेत्.
जमायला का नाही सांग ना. नंबर जमायला तुम्हाला काय सांगायची गरज आहे? सचिन भोसले सचिन मोरे तिकडून पाहायला लक्ष द्यायला तुम्हाला. कुठे सचिन?
अताभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा श्री विश्वमोहिनी नमस्कारिली मिया.
हा कुठे? ते काय तिथं ते बसले उभे बाप्या आणि ते तिथं मजा घेत असतील मग. पण हे व्हायला ना ते ब्लॅक केले ना, डार्क ब्लॅक केले ना, ब्लॅक येऊ तसं येऊ दे.
नमो मायभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढिलो मी, नमो अलंकापुर भूमी जिथे ज्ञान पावितो झालो आम्ही, नमो भारत राष्ट्रभूमी तिच्या खंड येऊ कामी.
मजा घ्यायचं त्याच्यात काय मजा घ्यायला रे मग ते का सगळे सगळेच मजा घ्यायले. मी येणार नव्हतो खरं सांगायचं हो मला मदत करा फक्त आता आठ दिवस.
तुम्ही संत माझी आकडा दिठीचा कराल बहुडा, तरी तुम्हा मानीन एवढा होईन मी विठ्ठला.
नाही रे, तुला फोन आला म्हणून मी आलो. मला कंटाळा आला होता, मी उभा राहतो म्हणून म्हणलं जागा ठेव मला. जागा त्याच्या फक्त आजच्या दिवस.
मनोनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. अखिल कोट ब्रह्मांडाचा नायक पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या स्थितीचं, देवाच्या महात्म्याचं वर्णन करणारा अभंग सेवेसाठी सादर केलेला आहे. विठ्ठला.
सालाबाद प्रमाणे चालत असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र आंभेरी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात ग्रामस्थ मंडळी आंभेरीकर जगदंबा मातेचा भक्त परिवार तुम्ही अतिशय गोड आणि भव्य नियोजन केले मायबाप हो. कार्यक्रमाला उपस्थित भक्तिमती माता, भक्तिमान्य पुरुष वर्ग, ज्यांच्याकरवी ही सेवा माझ्याकडे आली ते महाराष्ट्राचं गान गंधर्व, मराठवाड्याचं वैभव, हरिभक्तीपरायण भजन सम्राट, अतिशय ज्यांचा कंठ हा सरस्वतीचं एक वरदान आहे, नैसर्गिक ज्यांचा आवाज आहे ते भजन सम्राट बालूमामा सुरेगावकर यांच्याकरवी आणि ग्रामस्थाच्या आग्रहापोटी ही सेवा माझ्याकडे आली. मामा कीर्तनासाठी उपस्थित आहेत. दुसरे गायनाचार्य आपल्या जिल्ह्याचं वैभव संगीत विशारद माझे मोठे बंधू नागेश महाराज नानकिले गुरुजी तेही कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. ऐका, गुणंजन मंडळीचं नाव घेतल्यानंतर सगळ्या श्रोत्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या असतात, कारण की जे माणसं एक दिवस उपलब्ध होत नसतात, बालासाहेब मामा एक दिवस उपलब्ध होऊ शकत नाहीत मायबाप हो, पण आंभेरीकर ग्रामस्थांचं त्यांच्यावर असणारं विशेष प्रेम आणि त्या प्रेमाचं प्रतीक म्हणजे मामाची सात दिवस इथं उपस्थिती. मायबाप विशेष प्रेम असल्याशिवाय हे माणसं सात दिवस कुठेही दिग्गज महार रती महारथी हे सगळी मातब्बर मंडळी वारकरी संप्रदायातली बालूमामा सुरेगावकर आहेत, त्या तोडीचे त्यांचे सहकारी नागेशजी गुरुजी नानकिले तेही उपस्थित आहेत. अण्णांनाही कोटी कोटी धन्यवाद. आणि ज्यांचा आपण गोड असा मृदंग ऐकत आहात ते वारकरी संप्रदायाचं भूषण, हिंगोली जिल्ह्याचं वैभव, मृदंग सम्राट हनुमान दादा शिंदे हिवरेकर गुरुजीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. गुरुजी देखील कार्यक्रमाला उपस्थित आहेत. युट्यूबचं चॅनल असेल, अतिशय गोड नियोजन तुम्ही सर्व आंबेरीकर मायबाप मंडळीने भक्त परिवाराने केलेलं आहे. भवानी मातेच्या माळावरील हा सप्ताह खूप आनंद वाटला मायबाप हो, अतीव आनंद. नित्यानंदा पुढे आनंद तो कोण, विषय सुख बाई बापुडे क्षीण, या संत वचनोक्तीप्रमाणे माझं कीर्तन सौजन्य ज्यांनी घेतलं माझ्या कीर्तनाचे यजमान श्री प्रकाशराव दिगंबरराव मुसळे यांना कोटी कोटी धन्यवाद. या सप्ताहाला ज्यांचं अन्नदान आहे, ज्यांनी सहकार्य केलं, जे सहकार्य शेवटपर्यंत करणार आहेत, ज्यांनी मला आता सांगितलं बाबांनी की गेल्या वर्षी मंदिराची स्थापना झाली, कळसाचा कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य झाला, त्यानंतर पन्नास बाय पन्नासचा पन्नास बाय साठ असेल पन्नास असेल भव्य दिव्य सभा मंडपाचं काम हे बेसमेंट पर्यंत अनिल भाऊ पूर्ण झालेलं आहे. ज्या अर्थी मंदिर झालं, देवळाच्या कामा कळसू परमगंगेसी सिंधू प्रवेशू, विश्वमाऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरी सांगतात, त्या ज्ञानोक्तीप्रमाणे ज्या अर्थी मंदिर झालं, मंदिराचा पाया झाला, मंदिराचं काम झालं, मंदिराचा कळस झाला, कळसाला रती महारथी मातबर मंडळीचं गुणीजन मंडळीचं कीर्तन सेवा झाल्या, भजन सम्राट बालूमामाचं मार्गदर्शन होतं, गेल्याही वर्षी होतं, याही वर्षी आहे. म्हणून तर मायबापो महाराष्ट्रातली ख्यातनाम मंडळी सात दिवस तुमच्या आंबेरी क्षेत्रामध्ये उपस्थित राहणार.
आंबेरी क्षेत्रामध्ये उपस्थित राहणार आहेत. ज्या अर्थी मंदिर झालं, कळसाचं काम झालं, सभा मंडपाचं लोकवर्गणीतून आनंद वाटला बरं का, इतका आनंद वाटला. मी त्यांना विचारलं दादाला की आमदार साहेबाचं सहकार्य आहे का बाबा वगैरे वगैरे. ते म्हणले सगळे आमदार साहेब सगळ्यांचं सहकार्य, पण लोकवर्गणीतून आम्ही हे सभा मंडपाचं काम पूर्ण करणार आहोत. एक लक्षात ठेवा माय बापू आंबेरीकर, तुम्हाला जर कोणी विचारलं तुमची खरी श्रीमंती काय, तुमची शेतीबाडी असेल, प्लॉटिंग असेल, पद प्रतिष्ठा सत्ता संपत्ती, तुम्ही म्हणायचं ही आमची खरी श्रीमंती नाही, आई जगदंबेचा आशीर्वाद आमच्या आंबेरी क्षेत्रावर आहे, ही आमची खरी मोठी श्रीमंती. आई जगदंबेचा आशीर्वाद, आणि जगदंबेचा आशीर्वाद ज्या गावावर असतो, जगदंबेचा आशीर्वाद ज्या गावावर असतो ते माणसं आयुष्यात अयशस्वी कधीच नसतात, ते यशवंतच असतात. मायबाप ते माणसं यशवंत असतात. आणि शेवटी मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. ज्या अर्थी मायबाप हो, खानापूर बाबा पण उपस्थित बरं कार्यक्रमासाठी. बाबांचं म्हणजे थोडं इकडे गेल्यामुळे लक्ष नाही राहिलं बरं का, माफी असावी. महाराज उपस्थित खानापूरकर बाबा, त्यांनाही धन्यवाद. अतिशय गोड सभा मंडप तुमचा निश्चित होणार. ज्या अर्थी ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीची मनापासून मी सेवा करतो, मी जे बोललो ते खरं होतं. त्याचं कारण या वर्षी तुमचं बेसमेंट झालं, पुढच्या वर्षी तुमचा स्लॅब पडल्याशिवाय राहणार नाही बाबा. तुमचा बारा महिन्याच्या आत स्लॅब पडणार, लोक सहकार्य करणार. आणि एक त्याचा पुढचा टप्पा सांगतो, तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा तुष्टतील, वांछित ही पुरेल मानसीचे. तुम्ही ज्या अर्थी देवीला मनोगत व्यक्त करता, नवरात्रामध्ये येता, देवीची भक्ती करता, देवीची तुम्ही कधीही अवेलला उपासना उपासना करता. ऐका, देवीला एक विनंती करा, देवी आम्ही तुला दहा हजार पाच हजार लाख रुपये जी काय आमची कुवत असेल तशी दक्षिणा देणार. आणि देवीचं पण म्हणणं तेच आहे, तुम्ही सभा मंडप जसं मंदिर केलं तसं सभा मंडपाचं काम पूर्ण करा. तुम्हाला तुम्ही एका हाताने दिलं लेकरं हो मला. एक लक्षात ठेवा, आईला आपण आयुष्यभर काही देतो का? बोला, मोकळं बोला बरं का, मी तुमचाच आहे कुटुंबातला दादा. काय आईला आपण आयुष्यभर काही देतो का? फक्त आईचं ऐकत राहतो, पण आई आपल्याकडून काय अपेक्षा करते का? नाही. आईला फक्त दोन प्रेमाचे शब्द पुरेसे असतात. आई तू जेवली का, तुझी तब्येत बरी आहे का? तसं आईचं या जगदंबेचं हेच म्हणणं आहे, बाबा तुम्ही मला माळावर जुनं पुरातन मंदिर होतं, जुनं ठाण होतं, जुनं स्थान होतं, ठिकाण होतं, त्याचं तुम्ही एवढं भव्य दिव्य मंदिर केलं, या माळावर यात्रेचं स्वरूप तुम्ही प्राप्त करून दिलं, एवढं मोठं मंदिर केलं, एवढा मोठा उत्सव करता. ज्या अर्थी सभा मंडप पूर्ण झाला त्या अर्थी देवी तुम्हाला एक हातानं तुम्ही दान दिलं तर माझी आई जगदंबा तुम्हाला हजार पट त्याच्यापेक्षा दान देईल. आणि देवाचं दिलेलं, संतांचं दिलेलं, गुरुचं दिलेलं, जिवलग व्यक्तीचं दिलेली गोष्ट आयुष्यात कधी संपत नसते, त्याला भरभराट असते मायबाप, त्याला काय असते? भरभराट. त्यामुळे सर्वांनी सर्वोत्परी सहकार्य करा. अतिशय भव्य दिव्य नियोजन, एकदा जोरदार टाळ्या तुम्ही तुमच्या नियोजनासाठी होऊ द्या. माझ्या कीर्तन सेवेला प्रारंभ. विठ्ठला.
अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आणि सप्ताचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस म्हणल्यानंतर वारकरी संप्रदायाची नियमावली आहे, नामपर अभंग एकतर घ्यावा नाहीतर देवाच्या भक्तीचं किंवा स्वरूपस्थितीचं लक्षण वर्णन करावं. हा संत वारकरी संप्रदायाचा काय आहे? नियम आहे, दंडक आहे. त्या वचनावलीप्रमाणे वारकरी संप्रदायाच्या प्रस्थांतरिक ग्रंथाप्रमाणे आजचा आपला हा पहिला दिवस. पहिल्या दिवसा कीर्तनकार म्हणल्याच्या नंतर सगळी मातब्बर मंडळी माझ्या समोर आहे. काल्यापर्यंत सगळी दिग्गज मातब्बर मंडळी माझ्या समोर आहे, याचा मला अभिमान आहे माय बापू, कारण की वारकरी संप्रदायाची सर्व पाईक मंडळी आहे. ज्या दिदींच्या मुखारविंदातून तुम्ही देवी भागवत कथेचे श्रवण करीत आहात त्या भक्ती दिदी पांचाळ आळंदीकर, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आमच्या आंबेरी सारख्या क्षेत्रामध्ये माळावरील देवीच्या स्थानावर त्या आल्या, त्यांनाही धन्यवाद. ऐका, पण पहिल्या दिवशीच्या कीर्तनकाराकडून फक्त एकच अपेक्षा करायची, आपण आजच्या दिवशी पत्तरवाळी टाकण्याचं काम करून जाणार, पण पत्तरवाळीच नुसती टाकणार नाही बालू मामा, मी त्या पत्तरवाळीवर मीठ पण वाढणार. आणि जेवण किती सुगरण माता माऊली असू द्या, किती मातब्बर गृहिणी असू द्या, जेवणामध्ये जर हनुमान गुरुजी मीठ नसेल तर जेवण पोचट लागतं, पानचट पोचट लागतं. आपण पत्रवाळी वाढायची आणि मीठ टाकून जायचं, बाकीच्यांनी कोणते पदार्थ खायचे आणि घ्यायचे त्याचं त्यांनी ठरवायचं. विठ्ठला. आज दुग्ध शर्करा योग आहे. आज काय आहे? दुग्ध शर्करा योग आहे. आपल्या उत्सवाची सुरुवात, आपल्या उत्सवाला प्रारंभ, आणि आज भगवान दत्तात्रयाचा जन्मोत्सव सोहळा. आज काय? दत्ताची जयंती. आणि दत्त जन्माबद्दल प्रत्येकाला कथाभाग माहित आहे. देवाबद्दल कितीही बोलावं, सांगावं, ऐकावं, येणे मुखे तुझे वर्णी गुणनाम, तेची प्रेम मज प्रेम देई देवा. देवाचं वर्णन करण्यासाठी मुखारविंद आहे, त्या मुखारविंदातून आपण दत्तात्रयाचं चिंतन केलंच पाहिजे. ऐका, देवाला शरण जावं असं तुकोबाराय म्हणतात. म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी. अष्ट सात्विक भाव, अंतकरणातील सात्विक स्पंदन जागृत झाल्यानंतर आपल्यावर संकट आलं की आपण देवाचा आठव केल्यापेक्षा संकट येऊच नये म्हणून देवाकडे जा. संकट आल्यावर देवाचा आठव केल्यापेक्षा, अहो तहान लागल्यानंतर विहीर खोदू नका ना, अगोदरच विहीर खोदून ठेवा, म्हणजे तहान लागली की कधी हक्कानं पाणी पिता येईल. कळतं का? पण पाणी पिण्यासाठी एक प्रोटोकॉल आहे, एक नियम आहे. माणसं त्या विहिरीवर गेल्या त्यांना वाटतं आम्हाला उभ्याने पाणी मिळावं, पण खळखळ वाहणारं पाणी किंवा विहिरीतलं पाणी जरी नागेश गुरुजी काढायचं असेल तरी बादलीतून काढण्यासाठी वाकावंच लागतं.
बादलीतून पाणी काढण्यासाठी असं वाकावंच लागतं, पाण्याची पातळी पाहावी लागते. त्याप्रमाणे वाहतं पाणी, भक्तीचा अखंड झरा. एखाद्या झऱ्यावर जर आपण पाणी पिण्यासाठी गेलो तर आपल्याला वाकावं लागतं आणि पाणी प्राशन करावं लागतं, त्याचा आस्वाद घ्यावा लागतो. ज्ञानोबाराय म्हणतात सर्व जगालागी एक सेवे जैसे का उदक. माणसाला प्रत्येक गोष्ट आवडेल. पहा, जेवणात काही नसलं तरी चालतं, पण पाणी पाहिजे का नाही? ज्ञानोबाराने अचूक टिप्पणी केली, सर्व जगालागी एक सेव्य जैसे का उदक. जेवणात काही नसू द्या पण पाणी नसेल तर ज्ञानोबाराय म्हणतात जेवण अपूर्ण आहे. म्हणून आपण काय अगोदर पाणी फिरवतो, नंतर घासापर्यंत पाणी पितो. त्याच्यामुळे माय बापू हो, उत्सव कुठलाही असू द्या, भगवंताचं चिंतन, अभंग कुठलाही असू द्या, तुकोबाराय म्हणतात बाबा देवाशिवाय गत्यंतर नाही, देवाशिवाय गत्यंतर नाही. अर्जुनाने देवाला प्रश्न केला, देवाने एका वाक्यात सांगितलं, बाबा तू मन मी हेची करी, माझी भजनी प्रेमधरी, मग सर्वत्र नमस्कारी मज एका ते. अहो देवाची भक्ती केल्याशिवाय, पहा मी काल एक वाक्य बोललो कीर्तनामध्ये, टीव्हीला प्रवचनामध्ये एक वाक्य बोललो, माणसाचा पैसा संपावा, माणसाची प्रतिष्ठा संपावी, पद संपावं, पण माणसाचं पुण्य कधी संपू नये बरं. माणसाचं सगळं संपलं तरी चालतंय, तो भूमिहीन होऊ द्या, वित्तहीन होऊ द्या, तो कर्महीन होऊ द्या, पण पुण्यहीन माणूस झाला मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका.
तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती. तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, तुका म्हणे जाती पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती, पुण्यक्षया धोगती.
मामा आज जरा मामा म्हणजे तुम्हाला सांगतो एक वाक्य, माफी मागून बोलतो मामा, जसं जसं मामाचं वय वाढायले तसं तसं आवाज अजून भारदस्त वाटायला माय बाप. काय आणि मी तुम्हाला सांगतो, मी कोणाला चॉकलेटी बोलणं, स्तुती करणं माझ्या रक्तात नाही बरं. माझं ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांना मी मोकळंच बोलतो, ते कीर्तनात असू द्या किंवा व्यवहारात असू द्या. काय असतं हे माणसं माय बापू हो, मी नेहमी सांगत असतो, ज्याला खरा भजनाचा, ज्याला कीर्तनाचा, ज्याला गाण्याचा खरा आनंद घ्यायचा, त्याचा जन्म हिंगोली जिल्ह्यात व्हावा लागतो माय बाप. विठ्ठला विठ्ठला.
तुका म्हणे जाती पुण्यक्षयो अधोगती. ऐका, ज्ञानोबाराय म्हणतात मग तया पुण्याची पावती सरे. त्यानंतरची जी ओवी आहे नागेशांना, जैसा वेशा भोगी कवडावेचे मग दार ही चेपून येतीचे, तैशी लाजीरवाणी दीक्षिताची काय सांगू. माणसाचा पैसा संपल्यानंतर कोणी जवळ करतं का? नाही. पैसा संपल्यानंतर सामान्य माणसं लात मारतात, पण पुण्य संपल्यानंतर देवाची अवकृपा होत असते, संतांच्या कृपा होत असते. संत कृपेचे हे पीप करी साधका निष्पाप वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाभ. हे मायबाप हो, भक्तिवाक्याचं ब्रीदवाक्य आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात देवाची भक्ती करा, देवाचं चिंतन करा, तेच आपल्याला तारणार आहे, तारणार आहे. आपल्याकडे किती पैसा असला, मोठेपणा असला, लवाजमा असला, ऐश्वर संपन्न असलो तर देवाचं चिंतन नसेल. एक जण मला मुंबईला मी कीर्तनाला गेलो, मला भिवंडीला तो म्हणला महाराज बारा कोटीचं घर बांधलं. किती कोटीचं? बारा कोटीचं. लोक आता आम्हाला महाराज म्हणल्यानंतर आमचे पाय तुमचे महाराज लोकांचे पाय आमच्या घराला लागू द्या. पण आनंद वाटला. घरी गेलो मी, मला त्यांनी सगळं घर तीन चार मजले फिरून वगैरे दाखवले. सोफ्यावर मी बसलो, म्हणले महाराज घर आवडलं का? म्हणलं मला नाही आवडलं. तो म्हणला महाराज तुम्ही आयुष्यात एवढं ऐश्वर संपन्न वास्तू कधी पाहिली का? म्हणलं पाहिली नाही, पण मला घर आवडलं नाही. एवढं स्पष्ट बोलू शकता? म्हणलं साहजिकच आहे, मला माझ्या शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही? संविधानाचा तो अधिकार आहे, मला व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे का नाही? हो नाही म्हणण्याचा दबावाखाली आपण काही बोलाव का? म्हणलं मला तुमचं घर आवडलं नाही. तो म्हणला घर न आवडण्याचं कारण, कारण नीट आहे का बरं का? तो म्हणला महाराज तुम्हाला नाही आवडलं, पण याचं कारण न आवडण्याचं कारण सांगा, नंतरच मी तुम्हाला कीर्तनाला जाऊ देतो, अन्यथा जाऊ देणार नाही. मी एका वाक्यात सांगितलं तुमचं घर खूप छान आहे, पण ज्या घरात देवघर नाही त्या घराला महत्व नाही.
वा वा
वा वा. अरे लोक म्हणतात आम्हाला, अहो महाराज तुम्ही एवढे प्रसन्न दिसता, याचं कारण काय? काहीच नाही. देखे अखंडित प्रसन्नता असणे जेथ चित्ता तेथ रिग्नी नाही समजता संसार दुःखा. देखे मनुष्य जात सकळ जे स्वभावता भजनशीळ झाले असती केवळ माझ्याची ठाई.
होता
देवांना लोकांना देव आवडतो, पण त्यांची आवड आपण निर्माण करावी लागते. वारकरी संप्रदायाच्या वक्त्याची, वारकरी संप्रदाय सर्व गुणीजन मंडळीचे कर्तव्य आहे लोकांना जे पाहिजे ते समाज माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि वक्त्याचं हे आद्य कर्तव्य असतं की श्रोत्याच्या अंतःकरणाचा ठाव वक्त्याला घेता आला पाहिजे. कळतंय का? श्रोत्याच्या अंतःकरणाचा ठाव त्या वक्त्याला बोलत असताना घेता आला पाहिजे. तुकोबारायांनी इतकी परंपरा सांगितली. तुकोबारायाचे प्रत्येक शब्द पहा, ज्ञानोबारायाचे प्रत्येक शब्द पहा, आणि ह्या वारकरी संप्रदाय माय बापू हो मामा एका गोष्टीची खंत आहे. मी जाहीरपणे आज आंभेरीच्या एवढ्या भव्य दिवोत्सवामध्ये सांगतो, वारकरी संप्रदाय एवढं संत साहित्य बाकीच्या कोणत्या संप्रदायाकडे नाही. पण शोकांतिका कधी कधी वाटते आपण त्याचं आचरण करत नाही.
नाहीतर ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, हरिपाठ, गाथा, नाथ महाराजांचे भारुड, गवळणी, पिंगळा, सगळ्या गोष्टी पहा तुम्ही, सगळ्या इतकं वैपुल्य आहे, इतकं व्यापक वारकरी संप्रदायाचं साहित्य आहे. आपण ते कधी अंगी बांधत नाही, त्याचं कधी आचरण करत नाही. आणि आपला धर्म, आपली परंपरा याचं आपण आचरण केलं पाहिजे मायबाप हो. तुकोबारायांना कधी कधी बोलत असताना विरंगुळ्या तुकोबारायांनी म्हणावं, बाबा आपला परमार्थ हा चांगला असावा, देवाशिवाय माणसाला गत्यंतर नाही. आज ज्या दत्तात्रय भगवंताचा जन्मोत्सव सोहळा आहे, देवाचं एक प्रामाणिक मत असतं. काय मत असतं देवाचं? भक्तांनी माझी भक्ती करावी पण अंतःकरणामध्ये अहंकार नसावा. भक्ताने माझी भक्ती करावी, अंतःकरणामध्ये अहंकार नसावा. अहंकार जाण्यासाठी परमार्थ, मीपणा संपण्यासाठी परमार्थ, माणसाला प्रत्येकाला आपलं आपलं स करण्यासाठी परमार्थ, व्यापक विचाराची पेरणी करण्यासाठी परमार्थ, ते वारकरी संप्रदाय शिकवतो. ऐका, एका व्यक्तीला अहंकार झाला, नाही नाही नाही, तीन व्यक्तीला अहंकार झाला. तीन व्यक्ती सामान्य होत्या का? नाही नाही, त्या सामान्य न होत्या. त्या व्यक्तीचं नाव होतं माता लक्ष्मी, सती आणि सावित्री. म्हणजे ब्रह्मदेवाची पत्नी आई लक्ष्मी माता आणि भगवान शंकराची पत्नी सती. तिघींना अभिमान झाला की आमच्या मालका एवढं या जगात ऐश्वर संपन्न कोणी नाही, आमच्या एवढं सुंदर या जगात कोणी नाही. रूपाचा अभिमान कशाला करायचा हो? रूपाचा अभिमान करावा का? चालत्या गाडीतून जर अपघात झाला, होऊ नये कुणाचा, होऊ नये कुणाचा, पण चालत्या गाडीतून नागेश गुरुजी बालूमामा अपघात जर झाला तर चेहऱ्याची छटा बदलते का नाही? ती त्वचा राहते का नाही? तुम्ही किती सर्जरी करा, किती सर्जरी करा, पहिल्यासारखा हात चालतो का? नाही. पहिल्यासारखे पाय चालतात का? नाही. पहिल्यासारखी दृष्टी होते का हो? एक जण डॉक्टरकडे गेला, म्हणला मला नाही का एक नंबरची लेन्स टाका डोळ्याला. काय काम तो दोन नंबरचे करायचा, पण लेन्स एक नंबरचीच मागायचा. <laughs> आणि मग अभिमान झाला आणि मग नारायण नारायण नारदजीची भेट झाली आणि सांगितलं, बाबा एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला इतका देवाच्या भक्तीचं पातिव्रत्याचा एवढा अभिमान आहे, एवढं ललांभूतता आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे अनसुया. काय नाव आहे नागेश गुरुजी? अनसुया. अ म्हणजे नसणे, जिच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची असूया नाही, द्वेषभाव नाही, राग दंभ लोभ मोहमाया निस्सीम आहे, संपुष्टात आलेली आहे, मुळातच नाही, अशी अत्रीची अनसुया. अ म्हणजे नसणे, त्रिग म्हणजे त्रिना, त्रि म्हणजे त्रिगुणात्मक, मायेचा बाद झाला, त्रिपुटीचा बाद झाला, उपास्य उपासना आणि उपासक त्रिपुटीचा बाद झाला माय बाप हो, साधक साधना आणि साध्य त्रिपुटीचा बाद, अशी अत्रीची अनसुया. तिला अभिमान झाला, देवाची माझ्या एवढी पातिव्रत्य कोणाचं जाज्वल्य नाही. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतिव्रते माय बाप हो नात.